आमदार संदीप Kshirsagar यांच्याकडून बीड नगर परिषदेतील लेखापाल पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याला शिवेगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी लेखापाल गणेश पगारे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. धमकी दिल्याची तक्रार करणारे गणेश पगारे हे बीड नगर परिषदेतील लेखापाल पदावर कार्यरत आहेत. संदीप Kshirsagar यांच्या स्वीय सहाय्यकाच्या मोबाईलहून पगारे यांना धमकी देणारा फोन कॉल आला असं म्हणत Kshirsagar यांच्यावर कारवाई करण्याची मागणी पगारे यांच्याकडून करण्यात येते.
तर आज सकाळी मला त्यांचा फोन आला 9:15च्या 9 वाजून 14 मिनिटांनी संदीप भैयाचा, आणि 3 मिस कॉल त्यांचे पडले होते. तर मी झोपलो, आज सुट्टी असल्यामुळे मी झोपलेलो होतो. त्याच्यानंतर मुलाचा फोन आला मला वरून तिच्या आईच्या मोबाईलवर, आणि ते म्हणाले बाहेर कुणीतरी आले. तर मी झोपेतून उठून बाहेर गेलो तर तिथे ते चौरे आले होते. ते म्हणले भैया बोलणार आहेत. गेले. मग मी एसपींना फोन केला, एसपींना सांगितलं, म्हणलं मला आमदार साहेबांनी अशी अशी शिवीगाळ केली साहेब म्हणले. तर ते मला एसपी साहेबांनी सांगितलं तुम्ही रीतसर तक्रार दाखल करा म्हणे. म्हणलं ठीक आहे सर. मग ते म्हणले माझा इन्चार्ज आहे तिथे, म्हणले बल्लाळ साहेब त्यांना सांगतो म्हणे मी. आणि मग मला नंतर बल्लाळ साहेबाचा फोन आला, मग मी त्यांच्याशी बोललो बल्लाळ साहेबांशी. ते म्हणले तुम्ही तक्रार सिटीला येऊन द्या. मग मी तक्रार सिटीला येऊन देऊन दिली.
आज आपण जर पाहिलं तर हा अनेक वर्षांपासून बीडमधील सगळ्या ऑफिसेसमध्ये जो जाचक प्रकारे ब्लॅकमेलिंगचा प्रयत्न हा आमदारांनी गेले अनेक वर्ष केलेला आहे, त्याचाच एक भाग होता. आणि आज कुठेतरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा असल्यामुळं एक प्रकारचं सुरक्षा कवच मला वाटतं कर्मचाऱ्यांना भेटत आहे आणि त्यामुळेच आज कर्मचारी जे आहेत त्यांनी डेअरिंग करून आज तक्रार अर्ज दिलेला आहे. यावर चौकशी व्हावी.